बाहेरून आणून महागडे पदार्थ खाण्यापेक्षा आज आपण चपातीवर बेसनचं मिश्रण घालून खूपच खमंग आणि पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. तुम्ही कधीच हा पदार्थ बनवला नसेल, खायला तर अप्रतिम लागतो, मुलांना तर खूपच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. यामध्ये एक वाटी बेसन घालायचं. तुम्ही जर हा पदार्थ जास्त प्रमाणात बनवणार असाल तर बेसनाचं प्रमाण वाढवू शकता. यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी आधी अर्धी वाटी पाणी घातलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, सुरुवातीला एकदम पाणी घालायचं नाही आणि मिक्स करून घ्यायचं. तर मी अजून अर्धी वाटी जे बाकी होतं, शिल्लक होतं ते घातलेलं आहे. आता हे बेसन आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामधल्या गुठळ्या व्यवस्थित सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. बेसन व्यवस्थित पहा मी मिक्स करून घेतलं आहे. यामधल्या सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्या आहेत. आता यामध्ये आवडीच्या भाज्या घालायच्या. तर मुलांना ज्या भाज्या आवडतात तुम्ही त्या भाज्या इथे वापरू शकता. मी इथे एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. यानंतर इथे मी एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घेतला. अगदी बारीक चिरून घेतलेली अर्धी सिमला मिरची घेतली आहे. ही सिमला मिरची मोठी होती म्हणून मी अर्धीच घेतलेली आहे. एक किसून घेतलेला गाजर घेतलेला आहे. यानंतर यामध्ये 1 ते 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. मुलांना जर तिखट कमी हवं असेल तर मिरच्यांचं प्रमाण कमी करायचं. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. इथे आपण भरपूर भाज्यांचा वापर केला आहे, त्यामुळे हा पदार्थ खूपच पौष्टिक आहे. आता काही मसाले घालूया. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणे आणि जिरे पावडर मिक्स होती ती घातली आहे. अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची. चवीप्रमाणे मीठ घालूया. मी इथे 1 चमचा मीठ घातलाय. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या देशातून हा माझा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल की हा माझा रेसिपी व्हिडिओ कुठून पाहिला जातोय. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालते. तर मी अजून अर्धी वाटी इथे पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आता हे बॅटर थोडंसं सैलसर झालेलं आहे. याच पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून एकदा घ्यायचं आहे. मी यामध्ये 1 चमचा ओवासुद्धा घातलेला होता, पण शूट करताना व्हिडिओ मिस झालाय, तर तुम्ही यामध्ये ओवासुद्धा घाला. बॅटर मिक्स करून घेतल्यानंतर थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. यानंतर इथे मी पोळपाट घेतलेला आहे. इथे मी गव्हाचं पीठ आहे ते आधीच मळून ठेवलेलं होतं.
एक गोळा घ्यायचा आहे, सुकं पीठ लावायचं गव्हाचं आणि आपण जशी चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने ही चपाती छान लाटून घ्यायची. आपण नेहमी नुसत्या चपात्याच साध्या पद्धतीने बनवत असतो आणि खात असतो, तर मंडळी एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून तर बघा, माझी खात्री आहे लहानांनाच काय मोठ्यांना सुद्धा हा नाश्त्याचा प्रकार नक्कीच आवडेल. चपाती जशी आपण बनवतो त्या पद्धतीने ही बघा चपाती मी लाटून घेतलेली आहे. आता तुम्ही किती प्रमाणात चपात्या बनवून हा पदार्थ बनवणार आहात त्या पद्धतीने तुम्ही या चपात्या लाटून घ्यायच्या. तर मी 4 चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. आता पुढची तयारी करूया. इथे गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम फास्ट केली आहे. आपल्याला जशी चपाती भाजायची त्यापेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीने ही चपाती भाजायची आहे. आता लाटलेली पोळी आहे, चपाती आहे, ती या तव्यावर घालून घेऊया. एका बाजूने चांगली शेकून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला 50% ही थोडीशी कच्चीच ठेवायची आहे. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम मी फास्ट केली आहे कारण आपल्याला ही चपाती आहे ती एका बाजूने चांगली भाजून घ्यायची आहे. आता उलटून घेऊया याला आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता एका बाजूने याला छान रंग आलाय, डाग पडलेत चपातीला छान. एका बाजूने चांगली भाजली गेलेली आहे, दुसऱ्या बाजूने थोडीशी 50% भाजून घेऊया. आता याला पलटून घेतलंय. जी कच्ची बाजू आहे ना, म्हणजे 50%च भाजलेली आहे, ती बाजू खालच्या साईडला तव्यावर ठेवायची आहे आणि जी चांगली चपाती भाजली आहे ती बाजू वरच्या साईडला ठेवायचं आणि बेसनाचं मिश्रण आहे ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे चपातीवर घालायचं. आता हे बेसनाचं मिश्रण आपण चपातीवर घातलंय, पण अजून हा नाश्ता पौष्टिक होण्यासाठी इथे मी पनीर घेतलेलं आहे. पनीर असं किसून घालायचं. इथे तुम्ही चीजचा वापर सुद्धा करू शकता, पण मी इथे पनीर घालते. पनीर बरोबर चीज सुद्धा मिक्स घालू शकता. पनीर किसणीवर किसून घेतलंय. आता ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि लीड लावायचं आणि फक्त 2 मिनिटं याला वाफ येऊ द्यायची. दुसऱ्या बाजूला ही चपाती करपू नये यासाठीच आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. 2 मिनिटं मी वाफ काढून घेतली आहे. यानंतर लीड काढायचं आहे, झाकण काढायचं आहे आणि थोडंसं तूप लावायचं आहे. इथे तुम्ही तूप, बटर काहीही वापरू शकता. आता याला फ्लिप करून घेऊया, पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगलं भाजून घेऊया. भाजण्यापूर्वीच याला चांगलं असं वरून प्रेस करायचं आहे, म्हणजे भाज्या कुठेही कच्च्या राहत नाहीत, व्यवस्थित भाजल्या जातात. पुन्हा लीड लावायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं आपल्याला चांगलं शेकून घ्यायचं आहे, कारण आपण भाज्या ज्या घातल्या आहेत त्या कच्च्याच भाज्या घातलेल्या आहेत, यासाठी चांगल्या भाज्या या शेकल्या गेल्या पाहिजे, शिजल्या पाहिजे. 3 मिनिटातच मी लीड काढलेलं आहे, झाकण काढलं आहे. आता याच्या साईडच्या कडा आहेत ते या पद्धतीने लूज करून घ्यायच्या.
परत इथे मी थोडंसं तूप घातलेलं आहे. वरून थोडंसं असं प्रेस करून घेऊया. कुठे भाज्या कच्च्या राहिल्या असतील, चपाती कच्ची राहिली असेल तर ती व्यवस्थित शेकली जाईल. 2 मिनटं परत भाजून घेऊया व्यवस्थित. असं टॅप करून घेऊया आणि आता ही चपाती उलटून घेऊया. तर कडा अशा लूज करायच्या आहे आणि उलटून घ्यायच्या आहेत. पहा काय रंग सुरेख आलाय. कुठेही तुम्हाला भाज्या या कच्च्या दिसणार नाहीत अजिबात. भाज्या छान शेकल्या गेलेल्या आहेत. पनीरसुद्धा मस्त भाजलं गेलेलं आहे. पहा किती रंग सुरेख आलाय. हा खायला paratha खूपच छान लागतो. अशाच पद्धतीने मी अजून एक paratha तुम्हाला बनवून दाखवते. आता हा paratha काढताना सुद्धा जाळीवर काढायचा आहे, म्हणजे यामधली काही वाफ असेल ती निघून जाईल आणि या पराठ्याला पाणी सुटणार नाही. सारख्याच पद्धतीने ही चपाती सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. एका बाजूनी चांगली भाजली ती वर साईड ठेवायची आणि 50% कच्ची आहे ती तव्याच्या साईडला ठेवायची आहे. बेसनाचं मिश्रण आहे ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर या चपातीवर असं घालायचं आहे. आता पनीर किसून घेऊया. भरपूर पनीर किसून घ्यायचं आहे. भाज्या घातल्यामुळे हा पदार्थ पौष्टिक तर आहेच, शिवाय पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे पनीर घातल्यामुळे आपला हा नाश्ता अजूनच पौष्टिक होतो. झाकण ठेवून 2 मिनिटं फक्त मी वाफ दिलेली आहे. आता तूप लावूया याला. तूप किंवा बटर लावायचं आहे. पलटून घेऊया. वर व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे. तूप लावायचं आहे थोडंसं अजून. झाकण लावूया आणि 3 ते 4 मिनिटं चांगलं भाजून घेऊया, म्हणजे भाज्या कुठेच कच्च्या राहणार नाही. 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि आता वरून पुन्हा थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. कुठे भाज्या कच्च्या असतील तर त्या चांगल्या भाजल्या जातील. पलटून घेऊया. पहा काय रंग आलाय मस्त, खूपच सुरेख रंग आलेला आहे. आता आपण या जाळीवर काढून घेऊया. पहा किती मस्त दिसतोय. नेहमीची चपाती खाण्यापेक्षा मुलांना जर तुम्ही असा हा पौष्टिक पदार्थ बनवून दिला ना तर मुलं बाहेरचं कशाला मागतील. एकदा बनवून दिला तर म्हणतील मम्मी मला रोजच बनवून दे, रोजच दे म्हणतील खायला. आहे की नाही हा पौष्टिक पदार्थ? भरपूर भाज्या घातलेल्या, पनीर घातलेला प्रोटीनयुक्त पदार्थ घरीच तुम्ही मुलांना द्या असा बनवून, किंवा लहानांना द्या, मोठ्यांना द्या, सगळ्यांनाच आवडेल. खायला काय भारी लागतो, तुम्ही एकदा नक्की करून बघा. नेहमीच्या त्याच त्याच साध्या चपात्या खाऊन मुलं काय मोठे सुद्धा कंटाळतात. हा मुलांना तुम्ही सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी पटकन टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता. आता इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे. पिझ्झा कटरने या पद्धतीने कापून घ्यायचं आहे, म्हणजे लहान मुलांना असो किंवा मोठ्यांना देताना खायला खूप सोपं जातं.
व्यवस्थित चपाती भाजली गेल्यामुळे व्यवस्थित ती कापलीसुद्धा जाते. हे बघा, पिझ्झा कटरने कापा नाहीतर सुरीने तुम्ही कापू शकता. आता याला अजून चटपटीतपणा येण्यासाठी टोमॅटो सॉस घालायचा आहे, कारण मुलांना टोमॅटो सॉस, टोमॅटो केचप फार आवडतो. यानंतर अजून व्यवस्थित छान दिसण्यासाठी आणि मुलं पटकन खाण्यासाठी यावर मी मेयोनीज घातलेला आहे. मेयोनीज ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. बाहेरचे पिझ्झा बर्गर खाण्यापेक्षा असे हे घरीच पौष्टिक पदार्थ बनवून खाल्ले तर, शिवाय खूप कमी साहित्यात घरातीलच साहित्यापासून आपण हे बनवलेले आहे. बाहेर किती महाग मिळतात, तर घरच्या घरीच तुम्ही हा पदार्थ बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने. आहे की नाही सोपी रेसिपी? माझी खात्री आहे आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांनासुद्धा याचा उपयोग होईल. आणि हो, तुम्हीसुद्धा हा पदार्थ करून बघा नाश्त्याचा, आणि बनवून बघितल्यावर मला तुमचे अनुभव नक्की शेअर करा की हा पदार्थ कसा झाला होता. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या आणि नवनवीन युनिक रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.